बीडमध्ये शाळकरी मुलीला पाईपने मारहाण करत विनयभंग, 3 जणांवर गुन्हा दाखल. बीडच्या नेकनूर पोलीस ठाणे हद्दीत एका शाळकरी मुलीला पाईपनं मारहाण करत विनयभंग केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणात 3 जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शाळकरी मुलगी मैत्रिणीसोबत शाळेत जात असताना शुभम बोरखेडे, मधुकर केमकर आणि एका अनोळखी मुलांनी शाळकरी मुलीला बळजबरी उचलून वाहनात बसवलं. यावेळी काही अंतरावर तिचा विनयभंग करत जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. यातील दोघांनी पीडित मुलीला पाईपनं मारहाण केली. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलीच्या तक्रारीवरून नेकनूर पोलीस ठाण्यात 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस करत असून आरोपीचा शोध घेतला जात आहे.
यामध्ये नेकनूर पोलीस स्टेशन अंतर्गत एका खेडेगावामध्ये एका मुलीचं ती शाळेत गेली असताना अपहरण केलं आणि याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि तिला मारहाण पण झालेली आहे. असं याबाबत तिला मेडिकल पण केलेलं आहे तिचं आणि यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांचा शोध चालू आहे. एक आरोपी सध्या अनोळखी आहे आणि या सदरचा तपास पिंक पथक केज यांच्याकडे देण्यात आलेला असून पुढील तपास चालू आहे.
हं. सर, ही जी मुलं आहेत, त्या मुलीला मारहाण करणारी, ती नेमकी कुठली आहेत? तिच्या परिचयाची आहेत का?
आता ह्या गोष्टी तपासाअंतर्गत बाहेर येतील, पण हे तिचे ओळखीचे असावेत असा आमचा प्रथम काय असा आहे.
सर, हा प्रकार नेमका कुठल्या ठिकाणी झालेला होता आणि कसं उघड झालं हे सगळं?
हा तर शाळेच्या जवळच झालेला आहे. आता गावाचं नाव मला तुम्हाला सांगता नाही येणार, गावाचं नाव सांगत नाही आणि मुलीचं नाव पण सांगत नाही. यामध्ये हा तपासाचा भाग आहे आणि तपासाअंतर्गत जे काही पुढील घटना होतील त्या तुम्हाला वेळोवेळी अपडेट केल्या जातील.
काय केली जाणार आहे तुमचं आणि काय आव्हान आहे का तुमचं?
यामध्ये आरोप यामध्ये जर अशा कुठल्याही मुलींना किंवा कुठल्याही अशा या प्रकारच्या 16-18 वयाच्या मुलींना जर असा काही त्रास असेल किंवा कोणी छेडछाड करायचा प्रयत्न करत असेल, पाठलाग करत असेल तर 100% पोलीस स्टेशन येथे कळवावं. आम्ही आमचे पोलीस स्टेशन काका व पोलीस काका, पोलीस दिदी आम्ही शाळेला व्हिजिट देतो, त्यावेळी आम्हाला माहिती द्यावी किंवा 112 नंबरवर कॉल केला तरी आम्ही तुम्हाला नक्कीच संरक्षण देऊ आणि अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याबाबत काळजी घेऊ.
सर, या.